नमस्कार भावांनो आणि माझ्या ताईंनो. तर मी आहे, कोण आहे मी? ओळखला काय मला? कशी दिसते सांगा की. क्यूट दिसते ना मी? घाबरू नका, घाबरल्यावर दंड आहे. हवा इकडे बघून भूताचा आवाज काढायला हवा अंजली. अंजली भूताचा आवाज कसा काढायला?
हिनं ती चक्कर येऊन पडली होती.
भूत मी आहे पण तिने भूतासारखं हसायला.
सगळ्यात महत्वाची कमाल म्हणजे का नाही, हे हे परी चक्कर येऊन पडली होती. चक्कर येऊन हिला लिंबू पाणी पाजून उठवलंय. पहिलं गणगण.
भूत, मी भूत आहे, मी भूत आहे, पण हिला चुडेल सारखं हिनं हसते. मोबाईल, बारक्या पोरांनी मोबाईल घ्यायचं नाही, नाहीतर मी चुडेल म्हणून येईल तुमच्या घरला.
मोबाईलवर जरा संभाषण दे, लहान मुलं जास्त मोबाईल घेऊन लेत.
तर भावांनो आणि माझ्या ताईंनो, बारक्या बारक्या पोरांना अजिबात मोबाईल द्यायचं नाही.
लहान मुलांना, बारक्या नाही, बारक्या नाही.
लहान मुलांना, हा, छोट्या मुलांना अजिबात मोबाईल द्यायचं नाही.
आणि त्यांनी घेतले तर?
जर मोबाईल दिलं का नाही?
अरे त्यांनी घेतले तर सांग.
घेतलं तर मी येईल तिकडं.
कुठं?
त्यांच्याकडे, त्या बारक्या पोरांकडं.
मायबाप देत नाही तर.
हा.
पण लहान मुलं घेतले तर काय करणार?
लहान मुलं घेतले तर मी येणार.
कुठं?
त्या बारक्या पोराजवळ.
कोण बारक्या पोराजवळ?
ते जेनं मोबाईल घेतले त्याला भीती घालायला मी येणार.
सगळ्यात महत्वाचं सुनी, एक एक खरं सांगतो तुला, भीतीला असं वाटलेलं की त्यांनी?
घेतात की.
हा? हा?
घेतात.
तुझ्या मडक्यावर पाय देऊन पळून जाते कुठं, नरड बिरड दाबून तुझं गट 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 जीव.
असं अजिबात करायचं नाही, घाबरायचं मला.